मुंब्रा रेल्वे स्टेशनवर झालेली लोकल ट्रेन दुर्घटना ताजी असताना स्टेशन परिसरातील प्लॅटफॉर्म क्रमांक चारचा काही भाग कोसळला आहे. ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा निष्काळजीपणा यामागे कारण असल्याचं सांगितलं जात आहे. मुंब्रा प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर रेल्वेकडून अनेक बांधकामं केली जात आहेत. mumbra पूर्व येथील ऑटो रिक्षा स्टँडजवळील प्लॅटफॉर्म क्रमांक चार मधून शहरातील मोठा नाला जातो आणि रेल्वे ट्रॅक खाली खाडीत जातो. प्लॅटफॉर्म क्रमांक चारचा काही भाग नाल्याजवळ कोसळलाय. अशा परिस्थितीत नाला खालून गेल्याने मोठी दुर्घटना घडू शकली असती. स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांचा आरोप आहे की पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेने नाला योग्यरित्या साफ केला नव्हता, ज्यामुळे अलीकडच्या पावसात नाला ओसंडून वाहत होता आणि प्लॅटफॉर्मवर देखील पाणी वाहू लागले होते. त्यामुळे आता नाल्याचा भाग फोडून साफसफाईचं काम सुरू करण्यात आलं आहे. अपघात लक्षात घेता प्लॅटफॉर्म क्रमांक चारचा हा भाग पट्ट्यांनी बांधण्यात आलाय. त्यामुळे हा भाग अरुंद झाला असून सुदैवाने या ठिकाणी प्रवाशांची गर्दी नव्हती, कारण येथून जलद लोकल गाड्या देखील मोठ्या प्रमाणात जात असतात.